मुंबई किनारपट्टीवरला कोळी तो आहे तो एस बी सी आहे आणि उर्वरित महाराष्ट्रातला कोळी तो आहे तो एस टी मध्ये आहे. त्यामुळं आदिवासी विभाग जो आहे, या आदिवासी विभागाच्या बाहेर राहणाऱ्या एस टी जिल्ह्यातील लोकांना जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र अजिबात मिळत नाही.
जुना विषय आहे फार हा.
हा
आमचे अनंत तर त्याच्यामध्ये फार तेव्हा विधान परिषदेत
साहेब, आपली लोकसंख्या काउंट करून आमदार आमदार घेतले.
हा, ते जळगावमध्ये सुद्धा एक त्यावेळेला मोठं धुळ्यात आंदोलन झालं होतं, गोळीबार झाला होता.
हम्म हम्म हो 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 हा
बंडूकुवर, बंडूकुवर, हा? बंडूकुवर, हो, एक बळी गेलं त्याच्यामध्ये. तो विषय आहे.
साहेब, हा लय दिवस रेंगाळलेला विषय आहे महाराष्ट्रातला, तर तुम्ही लक्ष घातलं तर हा सुटू शकतो. अन्यायग्रस्त आदिवासीची लोकसंख्या आहे सत्तर लाखाच्या आसपास आता सध्या.
तुमच्या समाजाचे एक आमदारच होते आपले चोपड्याला, सोनावणे,
हा, लता सोनवणे होता.
लता सोनावणे,
हा, मग त्यांना त्यांचं सर्टिफिकेट सुद्धा अवैध केलं, करतातच हे.
म्हणून ते सोडून गेलं ना. ते त्यांना वाटलं मी होईल माझं तरी.
मग हा अन्याय साहेब कमी झाला पाहिजे आमच्या समाजावरला, त्यासाठी तुम्ही थोडंसं लक्ष घालायला पाहिजे. हो, मग कोर्टात, हा कोर्टात गेल्यानंतर मात्र मिळतंय आणि हे मात्र देत नाहीत आम्हाला. तेच कागदपत्र घेऊन कोर्टात गेलं तर कोर्ट देत आहे, पण प्रत्येक माणसाला कोर्टात पाठवणारच नाही. साहेब, फंडाची पण तरतूद आहे. फंड म्हणजे फंडाची तरतूद आहे, नवीन काहीच करायची गरज नाही. ऑलरेडी आमची लोकसंख्या काउंट करून फंड घेतला जातो, आमदार घेतलेले आहेत, खासदार बरोबर आहे, चार नऊ टक्के प्रमाणे आरक्षण आहे. मग आमदार बरोबर खासदार बरोबर नऊ टक्के नऊ पॉईंट पस्तीस टक्के फंडही बरोबर आहे. मग सर्टिफिकेट द्यायला काय अडचण आहे? Solapur जिल्ह्याला आता चार कोटी अठ्ठावीस लाख रुपयाचा निधी आलाय आणि सर्टिफिकेट नसल्यामुळे निधी घेता येत नाही. निधी देताय तुम्ही आम्हाला, तर आमची ट्राय लोकसंख्या जरी नोंदी कोळी असल्या तरी सगळी ट्रायबलमध्ये तुम्ही धरलेली आहे. पोलीस पाटीलचं आरक्षण पडलेलं आहे, सरपंचाचं आरक्षण पडलेलं आहे, जिल्हा परिषदचं आरक्षण आमचं पडतं आहे. म्हणजे तुम्ही आरक्षण बी तुम्हीच टाकताय आणि इनव्हॅलिड बी तुम्हीच करताय, फंड बी तुम्हीच पाठवताय, सर्टिफिकेटला म्हणताय तुम्ही आदिवासी नाही. हे जरा थोडंसं विसंगत वाटतंय सगळं. तुम्ही हा विषय समजून घ्या.
बघतो
आणि
आणि Solapur जिल्ह्यात सर, बरं का सर,
साहेब, ही सत्तर लाख आदिवासीची, ही सत्तर लाख अन्यायग्रस्त आदिवासी एस टी जिल्ह्यातली लोकसंख्या आहे. जर सर तुम्ही प्रश्न सोडवला तर एक टक्का मतदान आम्ही तुम्हाला हा.
मी करतो
Solapur जिल्ह्यात.
हा विषय थोडा केंद्रात.